नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाच हजार रुपये अनुदानाच्या पहिल्या टप्प्यातील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग. पहा जिल्ह्यांची यादी व मिळालेला निधी. एकोणीस सप्टेंबर रोजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून विभागीय कृषी सहसंचालकांची बैठक घेऊन सव्वीस सप्टेंबर पूर्वी आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यासह सविस्तर याद्या सादर करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांचे संमतीपत्र घेऊनच त्यांना अनुदान देण्यात येणार आहे. विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयाचे आतापर्यंत ऐंशी टक्के काम झालं आहे. राज्य सरकारनं ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशनवर पीक नोंदणी केली नव्हती, असे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहेत. या ठिकाणी आपण जिल्हे बघतोय आणि अनुदानाची रक्कम. जिल्ह्याचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर. यासाठी अनुदानाची रक्कम जी आहे ती पन्नास कोटी त्र्याण्णव लाख रुपये या ठिकाणी आलेली आहे. जालन्यासाठी नव्वद कोटी एकोणपन्नास लाख रुपये, त्यानंतर बीडसाठी पंच्याऐंशी कोटी सोळा लाख, नांदेडसाठी शहाण्णव कोटी सत्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. तर परभणीसाठी शहाण्णव कोटी पंच्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर लातूरसाठी शहाण्णव कोटी सत्तावन्न लाख रुपये आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यासाठी सत्याऐंशी कोटी एक्केचाळीस लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. तर हिंगोली जिल्ह्यासाठी सहासष्ट कोटी सत्याऐंशी लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. ही अनुदानाची रक्कम सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे.